Sangamner शहरामध्ये जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकतो मोठ्या संख्येनं या मोर्चामध्ये सगळेजण सहभागी झालेले आहेत आणि बिबट्यांचे जे वाढते हल्ले आहेत या विरोधामध्ये हा सगळा जन आक्रोश बघायला मिळतोय. आपण जर बघितलं तर जिल्ह्यातल्या सगळेच तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बिबट्यांचे हल्ले वाढलेले दिसत आहेत, ज्यामध्ये शाळकरी मुलं असतील, शेतकरी असतील यांच्यावरती हल्ले होत आहेत. परवा दिवशी sangamner तालुक्यातल्या जवळे कडलग या ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 4 वर्षीय मुलाचा मृत्यू झालाय. त्यानंतर कुठेतरी हा जनप्रक्षोभ जो आहे तो उफाळलेला दिसतो आहे आणि sangamner असेल, कोपरगाव असेल, श्रीरामपूर असेल, सगळ्याच ठिकाणी बिबट्यांचे जे हल्ले आहेत हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत. त्यामुळं जन आक्रोश या ठिकाणी बघायला मिळतोय. डॉक्टर, काय मागणी घेऊन तुम्ही मोर्चा काढलाय?
आमचं म्हणणं आहे की प्रशासनाने आता जरा खंबीर भूमी, याच्यामध्ये सगळा दोष प्रशासनाचा आहे. गेले अनेक दिवस आपण बघतोय की बिबट्यांचे हल्ले वाढत चालले, शासन त्यावर काहीच करत नाहीये. शासनाने खरं म्हणजे एवढी अवघड गोष्ट नाही ना की शासनाने या सर्व बिबट्यांना पकडून त्यांचं कुठेतरी एखाद्या ठिकाणी स्थलांतर करावं, त्यांचं निर्बीजीकरण, त्यांचं स्टरलायझेशन करून नसबंदी करावी. तिथे शेतकरी जीव मुठीत घेऊन जगतोय. तिथे आता शेकडो लोकांचा मृत्यू झाला असेल राज्यात आता, आणि हे सगळं होत असताना शासन ज्या ढिम्मपणाने याकडे बघतोय ते मात्र अत्यंत तिडीक निर्माण करणारे, राग निर्माण करणारे.
नक्कीच राग निर्माण करणार आहेत, त्यामुळे हा सगळा जनप्रक्षोभ दिसतोय. सिद्धेशचे वडील देखील मोर्चात सहभागी झालेले आहेत. मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. काय मागणी तुमची आहे आता सरकारकडे?
आमची मागणी एवढीच आहे, त्या नराधमाला तुम्ही
त्यासाठी आम्ही स्वतः वनमंत्री, केंद्रीय वनमंत्री आहेत भूपेंद्र यादव यांना विनंती आणि आम्ही वनमंत्र्यांना विनंती करू
शूट आउट करावी, तुम्ही त्याला मारून आम्हाला त्याची डेड बॉडी दाखवावी. आमची एवढीच मागणी आहे, बाकी आमची मागणी काहीच नाही.
परवानगी देखील आणलेली आहे, ती नसबंदी झालीच पाहिजे.
नाही तर मग आम्ही आमची ऍक्शन घ्यायला चालू करू. गावकऱ्यांनी ऍक्शन घ्यायला चालू केली तर मग प्रशासनाने आमच्यावर केस केली तर आम्ही मागं हटणार नाही.
आपण बघितलं तर हे सिद्धेशचे वडील आहेत. 2 दिवसापूर्वी जो हल्ला बिबट्याचा झालेला होता त्यामध्ये सिद्धेशचा मृत्यू झालेला आहे. ही घटना एक नाही तर अशा अनेक घटना जिल्ह्यामध्ये घडलेल्या आहेत. कोपरगाव असेल, sangamner असेल, अनेक ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत. त्यामुळं हा जनप्रक्षोभ जो आहे तो या ठिकाणी बघायला मिळतोय. काँग्रेसचे नेते देखील सहभागी झालेले आहेत. काँग्रेसच्या जयश्रीताई थोरात असतील, आमदार सत्यजित तांबे आहेत, सगळेजण मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. दादा, तुम्ही देखील मोर्चात सहभागी झालाय, काय मागणी आहे? बिबट्यांची संख्या वाढली आहे, हल्ले देखील खूप वाढलेले आहेत. आता काय मागणी घेऊन तुम्ही मोर्चा काढला?
असं आहे की ज्या परिस्थितीमध्ये आपण पाहतो की बिबट्या संपूर्ण राज्यात आता हा मोठा विषय झालेला आहे आणि आमच्या तालुक्यात तर गेले 2 वर्ष सातत्याने आम्ही संघर्ष करतोय की या बिबट्यांचे वर काहीतरी उपाययोजना करावं. सरकारने सुरुवातीला हे सगळं जे आहे ते हसणेवारी नेलं, परंतु आता गंभीर प्रकार होत चाललेला आहे आणि ज्याच्या घरावर तो बिबट्याचा हल्ला होतो. आज आमचा बघा एक 6 वर्षाचा मुलगा सिद्धेश, त्याचा ज्या पद्धतीने त्याच्या वडिलांनी 6 वर्ष जो मुलगा आपण लहानाचा मोठा करतो, एक स्वप्न आपण पाहतो की आपला मुलगा काय करणार, मोठा होणार, आपल्याला सांभाळणार. अहो तो मुलगा आपल्या डोळ्या देखत जर बिबट्या घेऊन जात असेल तर कशाचा तो बिबट्या आणि कशाचं हे, मला असं वाटतं की माणूस जगला पाहिजे, माणसाचं संरक्षण झालं पाहिजे, ही सरकारची जबाबदारी आहे. आणि बिबट्या काय आता दुर्मिळ प्राणी राहिलेला नाहीये. शेड्यूल 1 मध्ये जेव्हा होता तो, तेव्हा तो दुर्मिळ म्हणून होता, म्हणून त्याची नसबंदी अलाउड नव्हती. परंतु आम्ही स्वतः, मी केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांना मागच्या वर्षी भेटून त्याच्या नसबंदीची मागणी केली. माझ्या मागणीवरून राज्य शासनाला त्यांनी नसबंदीची परवानगी पण दिली प्रायोगिक तत्वावर, पण तो दीर्घकालीन उपाय आहे, त्याचा इफेक्ट यायला वर्ष 2 वर्ष लागतील. पण आता तातडीने जे नरभक्षक बिबट्या असतील त्यांना मारण्याची परवानगी दिली पाहिजे. मारण्यासाठी स्वसंरक्षणासाठी शेतकरी जर पुढे येत असतील तर कायद्याची त्यांना अडचण येता कामा नये, कारण त्याच्यात पण कायद्याची अडचण आहे. 3 वर्षापर्यंतची शिक्षा आहे. आणि बिबटे पकडल्यानंतर वन विभागाचे अधिकारी हलगर्जीपणा करतात आणि जवळच कुठेतरी 1-2 किलोमीटर जाऊन ते सोडतात, ते बिबटे परत दुसऱ्या दिवशी तिथे येतात.
आणि वनमंत्री देखील जे काही उपाय सुचवत आहेत की आम्ही आता 1 कोटीच्या शेळ्या त्यांना खायला देऊ वगैरे, हे काय चाललंय?
त्यामुळे नाही, अत्यंत हास्यास्पद आहे. 1 कोटीच्या शेळ्या काय, किती कोटीच्या शेळ्या जरी दिल्या तरी ते जाणार नाही. मुळात ते बिबटे जंगलात नाहीच आता, ते आलेले आहेत मानव वस्तीमध्ये, ते ऊसामध्ये राहत आहेत, ते शेतामध्ये राहत आहेत. त्यांनी आज आमच्या शेतकऱ्याच्या शेळ्या ठेवलेल्या नाही, शेळ्या कुत्रे ठेवलेले नाही. आमचे लहान मुलांवर ते हल्ले करतायत. आमच्या ज्या काम करणाऱ्या, ज्या शेतात काम करणाऱ्या ज्या महिला असतील, ज्या वाकून काम करत असतील तर त्यांच्यावर ते हल्ले करतायत. आणि पूर्वी रात्री करायचे, आता दिवसा ढवळ्या करतायत. त्यामुळे मला असं वाटतं की आता वेगळ्या पद्धतीने या प्रकरणाकडं, या प्रश्नाकडं पाहणं सरकारने गरजेचं आहे. याच्या तज्ज्ञांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. जगात असा प्रश्न कुठं कुठं उद्भवलेला आहे जिथं जे जनावरं आणि माणूस यांच्यात जो संघर्ष आहे याच्यामध्ये कुठं जगाजगात काय काय केलेलं याचा अभ्यास करणं गरजेचं आहे, त्याच्यातून काम केलं पाहिजे.
नक्कीच आपण बघितलं तर कुठेतरी यांचं म्हणणं आहे की बिबट्या आता दुर्मिळ राहिलेला नाहीये, तर तो आता सगळीकडे दिसतो. त्यामुळं शेड्यूल 1 मधून त्याला काढलं गेलं पाहिजे आणि त्याला मारण्याची परवानगी जी आहे ती शेतकऱ्यांना देखील दिली गेली पाहिजे. कुठेतरी जनप्रक्षोभ जो आहे तो उफाळलेला दिसतोय. hillaynagar जिल्ह्यामध्ये सर्वत्र बिबट्यांचा धुमाकूळ आहे, अनेकांवरती हल्ले होत आहेत, लहान मुलं असतील, शेतकरी असतील, महिला असतील, अनेकांना जीव गमवावा लागलाय. त्यामुळं कुठेतरी हा आक्रोश आता मोठ्या प्रमाणामध्ये वाढताना दिसतोय. Harish Dimote, news 18 Lokmat, Sangamner, Ahilyanagar.